नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगप्रवर्तक, बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना सुद्धा मी त्रिवार वंदन करते. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दानाचे विज्ञान, स्वतःच्या उत्कर्षाची जपणूक. दानाचे विज्ञान म्हणजे दानाचे फायदे कोणकोणते आहेत, दानाचे लाभ कोणकोणते आहेत आणि कोणत्या प्रसंगी दान केल्याने त्याचे अधिक पुण्य आपल्याला मिळते, कोणत्या प्रसंगी दान केल्याने ते आपल्यासाठी अधिक पुण्यवान ठरते, हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावस्ती नगरीत अनाथपिंडक नावाचे एक मोठे व्यापारी राहत होता. श्रावस्ती नगरीमध्ये अनाथपिंडक नावाचा एक मोठा व्यापारी राहत होता. त्याचे मूळ नाव सुदत्त असे होते, पण लोक त्यांच्या असाधारण दानशूर स्वभावामुळे त्याला अनाथपिंडक म्हणजेच अनाथांना दान देणारा, अनाथांना आधार देणारा या नावाने ओळखायचे. त्यांनी अनेक भिक्षूंना, गरिबांना आणि साधू संतांना मदतीचा हात दिला होता. अनाथपिंडक जे होते ते अनेक गरीब लोकांना, साधू संतांना, अनेक भिक्षूंना दान करायचे. अनाथपिंडकांना दान करायला खूप आनंद वाटत असायचा. त्यांना गरजू लोकांना मदत करणे आणि साधू संतांच्या सेवेत नेहमी त्यांना आनंद मिळायचा. त्यांनी आपल्या जीवनभर संकलित केलेल्या संपत्तीचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी करण्याचा निश्चय केला होता. आपल्या जीवनामध्ये जीवनभर त्यांनी जेवढीही संपत्ती कमवलेली होती त्या सगळ्या संपत्तीचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी करील असा त्यांनी निश्चय केला होता. परंतु त्यांच्या मनात एक शंका होती. त्यांच्या मनामध्ये एक शंका होती. त्यांना असं वाटायचं की मी एवढे दान करतो, पण खरोखर दानाचे फायदे कोणते आहेत? त्यांच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झाला की मी एवढा तर दान करतो, पण दानाचे फायदे कोणते आहेत हे आतापर्यंत मला माहिती नाही. हे दान केवळ एक कर्तव्य आहे का, की त्याचा काही विशेष आध्यात्मिक आणि लौकिक लाभ सुद्धा आहे? प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण झाला. एके दिवशी अनाथपिंडक श्रावस्तीमधील जेतवन विहारात भगवान बुद्धांच्या दर्शनासाठी गेला. तेव्हा त्यांनी अत्यंत आदराने भगवान बुद्धांना विचारले, भगवान, मी माझ्या जीवनभर दान करत आलो आहे, पण मला जाणून घ्यायचे आहे की दानाचे खरे महत्त्व काय आहे. मी माझ्या जीवनभर दान करत आलेलो आहो आणि मला जाणून घ्यायचे आहे की दानाचे खरे महत्त्व काय आहे. केवळ इतरांना मदत करण्याचा आनंद हाच त्याचा उद्देश आहे की ह्याच्या मागे आणखी काही सत्य आहे? हा प्रश्न अनाथपिंडक भगवान बुद्धांना विचारतो. भगवान बुद्ध अनाथपिंडकाला सांगतो, दानाचे पाच शुभ परिणाम आहेत. दानाचे पाच शुभ परिणाम भगवान बुद्ध त्याला सांगतात. पहिला परिणाम सांगतात, दान करणारा सर्वांना प्रिय होतो. जो व्यक्ती दान करतो तो सर्वांना प्रिय होतो. जेव्हा एखादी व्यक्ती निस्वार्थपणे दान करते, त्याच्या मनामध्ये दान करताना अजिबातही स्वार्थ नसते, तेव्हा लोक त्याला आदराने बघतात. तेव्हा लोक त्याला आदराने बघतात, त्याच्यावर प्रेम करतात आणि त्याचा आदर्श आपल्या समोर ठेवून ते सुद्धा दान करतात. हा पहिला लाभ भगवान बुद्धांनी अनाथपिंडकाला सांगितलं. दुसरा लाभ भगवान बुद्ध त्याला सांगतात, त्याच्या चेहऱ्यावर तेज असते. त्याच्या चेहऱ्यावर तेज असते. जेव्हा कोणी दुसऱ्यांच्या भल्यासाठी काही देतो तेव्हा त्याच्या अंतःकरणातील आनंद त्याच्या चेहऱ्यावर झळकतो. दुसऱ्यांच्या भल्यासाठी एखादा व्यक्ती दान देत असेल, त्यांच्या गरजेच्या वस्तू त्यांना देत असेल, तर त्याच्या अंतःकरणातील आनंद त्याच्या चेहऱ्यावर झळकतो. त्याचे व्यक्तिमत्व सुंदर आणि तेजस्वी होते. त्याचे व्यक्तिमत्व जे असते ते सुंदर आणि तेजस्वी होते. हा दुसरा लाभ भगवान बुद्ध अनाथपिंडकाला सांगतात. तिसरा लाभ भगवान बुद्ध सांगतात, अशा पुरुषाला सत्पुरुषाची संगत लाभते. अशा पुरुषाला सत्पुरुषाची संगत लाभते. जो दान करतो तो उत्तम लोकांच्या सहवासात राहतो. सज्जन संत आणि ज्ञानी लोक त्याच्या संपर्कात येतात. दानी व्यक्तीच्या संपर्कामध्ये सज्जन संत, साधू आणि ज्ञानी लोक त्याच्या संपर्कात येतात आणि त्याला योग्य मार्गदर्शन सुद्धा देतात. हा तिसरा लाभ. चौथा लाभ आहे, त्याचे यश आणि कीर्ती वाढते. एखादा तो कार्य करत असेल आपल्या जीवनामध्ये तर त्याला यश मिळते, त्याची कीर्ती वाढते. दान करणाऱ्या व्यक्तीची समाजात प्रतिष्ठा वाढते. जो दान करतो त्याची समाजामध्ये प्रतिष्ठा वाढते. लोक त्याचा आदर करतात आणि त्याची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरते. अशा व्यक्तीच्या लोक आदर करतात आणि त्याची कीर्ती दूरदूरपर्यंत पसरते. हा चौथा लाभ भगवान बुद्ध सांगतात. पाचवा लाभ भगवान बुद्ध सांगतात, तो मृत्यूनंतर उत्तम लोकामध्ये जन्म घेतो. दान करणाऱ्या व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्गगमन होतो किंवा त्याला पुढील जन्मात अधिक उत्तम जीवन प्राप्त होते. स्वर्गात नसेलही जात तरी त्याला पुढील जीवनामध्ये उत्तम जीवन प्राप्त होते.
तर हे भगवान बुद्ध पाच लाभ सांगतात. दान केल्याने अशा प्रकारचे पाच लाभ मिळतात. तर आता अनाथपिंडकाच्या मनामध्ये आणखी एक प्रश्न उत्पन्न झाला. त्याला असं वाटलं की ठीक आहे, हे पाच लाभ मिळतात, पण कुणाला दान करायला पाहिजे आणि कोणत्या प्रसंगी दान करायला पाहिजे की जेणेकरून त्याचे पुण्य अधिक वाढणार? हा प्रश्न पुन्हा अनाथपिंडक भगवान बुद्धांना विचारतो. भगवान बुद्ध त्याला सांगतात, पाच महत्त्वाचे प्रसंग असतात. त्या पाच महत्त्वाच्या प्रसंगांवरती आपण जर दान केलं तर त्याचे पुण्य अधिक वाढते. पहिला प्रसंग आहे जेव्हा एखादा अतिथी आपल्या घरी येतो, अतिथी देवो भव, तर आलेल्या पाहुण्याची सेवा करणे, आलेल्या पाहुण्याची सेवा करणे आणि त्याला काहीतरी अर्पण करणे हे पुण्याचे कार्य आहे. हा पहिला प्रसंग आहे. दुसरा प्रसंग आहे जेव्हा एखादा व्यक्ती प्रवासाला निघतो निघतो तर त्याची मदत करणे, त्याला जेवण खावण देणे किंवा त्याच्या सुखद प्रवासासाठी काही सोय करणे, त्याला जे गरजेचे असेल ती वस्तू देणे किंवा काही खाय प्यायचं देणे, की ज्याच्यामुळे ते आपल्या प्रवासापर्यंत, आपल्या निश्चित जागेपर्यंत सुरक्षितपणे पोचणार आणि हा कर्म केल्याने सुद्धा आपला पुण्य वाढतो. तर हा दुसरा प्रसंग होता. तिसरा प्रसंग आहे जेव्हा कोणी आजारी असतो तेव्हा त्या आजाराला औषधे, अन्न किंवा इतर काही जे त्याला गरज असेल ती मदत करणे हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. चौथा प्रसंग आहे जेव्हा कोणी गरीब आणि दिनवान असेल, जेव्हा कोणी गरीब असेल आणि दिनवान असेल, अभावग्रस्त, उपाशी आणि गरजू लोकांना मदत करणे हा मानवाचा धर्म आहे. जे गरजू लोक आहेत, ज्यांच्याकडे खायला नाही आहे, अशा व्यक्तींची मदत करणे हा मानवाचा धर्म आहे. हा चौथा प्रसंग भगवान बुद्ध सांगतात. पाचवा प्रसंग आहे जेव्हा आपल्याला नवीन अन्न किंवा नवीन फळ, फ्रूट जेही उत्पन्न मिळते, नवीन पिके किंवा नवीन संपत्ती आल्यावर, नवीन संपत्ती मिळाल्यावर प्रथम ती सत्पुरुषांना दान करायला पाहिजे, सत्पुरुषांना अर्पण करायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होते, आपल्या घरातील सुख समृद्धी वाढते. असं केल्यामुळे आपल्या घरातील सुख समृद्धी वाढते. तर हे पाच प्रसंग आहेत. ह्या पाच प्रसंगी आपण जर दान केलं तर आपल्याला अधिक पुण्य मिळते. पुढे भगवान बुद्ध सांगतात भिक्षूंना भोजनदानाचे महत्त्व.
अनाथपिंडकांनी हे ऐकले आणि त्याला खूप समाधान वाटले. त्यांनी पुढे विचारले, भगवान, जेव्हा मी भिक्षूंना भोजन देतो तेव्हा मी त्यांना नेमके काय देत असतो? तर भगवान बुद्ध त्याला सांगतात, जो दाता भिक्षूंना भोजन देतो तो पाच गोष्टींचे दान करतो. पहिला आहे आयुष्य, कारण अन्नाविना जीवन शक्य नाही. अन्न नसेल तर जीवन शक्यच नाही. दुसरा सांगतात भगवान बुद्ध सौंदर्य. जेव्हा आपण भिक्षूंना पोषक आहाराचं दान देतो त्यांच्यामुळे त्यांना आरोग्य आणि सौंदर्यांची वृद्धी प्राप्त होते. तिसरा आहे सुख. चांगले अन्न मिळाल्याने मन आणि शरीर दोन्ही प्रसन्न होतात. भिक्षूंना जर चांगलं अन्न मिळालं तर त्यांचं मन आणि शरीर दोन्हीही प्रसन्न राहतात. चौथा आहे बल. पोषणयुक्त अन्न शरीराला बळकट बनवते. पोषणयुक्त अन्न त्यांच्या शरीराला बळ प्राप्त करते. पाचवा आहे प्रतिभा. निरोगी शरीरात तेजस्वी बुद्धीचा वास असतो. जो शरीर निरोगी असतो अशा शरीरामध्ये तेजस्वी बुद्धीचा वास असतो. अशा प्रकारे जो कोणी भिक्षूंना दान देतो तो ह्या पाच गोष्टींच्या दान करतो. अनाथपिंडकांनी हे ऐकले आणि त्याचे अंतःकरण आनंदाने भरून आले. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवन दान धर्मात व्यतीत केलं. त्यांनी आपला संपूर्ण जीवन दान धर्मात व्यतीत केलं. त्यांच्या दानशूरतेमुळे श्रावस्ती नगरीतील लोक त्यांचा गौरव करत आणि त्यांच्या पुण्यकर्माबद्दल सगळ्यांना त्यांच्या कथा सांगत असायच्या. जो धैर्यवान मनुष्य आयुष्य, बल, सौंदर्य, प्रतिभा आणि सुख यांचे दान करतो, म्हणजेच भिक्षूंना भोजन दान करतो, तो केवळ या जन्मातच नव्हे तर पुढील जन्मातही यशस्वी आणि सुखी असतो. ही कथा आपल्याला हे शिकवते की दान हे केवळ दुसऱ्यांना मदत करण्यासाठी नसते, तर जो व्यक्ती दान करतो त्याला लौकिक आणि आध्यात्मिक लाभ सुद्धा मिळतो. निस्वार्थ भावनेने दिलेले दान आपल्या जीवनाला अधिक अर्थपूर्ण आणि मंगलमय बनवतो. तर ह्या व्हिडिओमुळे आपल्याला हेच सांगायचं आहे की दान करायला पाहिजे आणि त्याचा आनंद अनुभव करायला पाहिजे आणि स्वतःच्या उत्कर्षाची जपणूक सुद्धा आपणच करायला पाहिजे. तर अशा प्रकारे भगवान बुद्धांनी अनाथपिंडकांना पाच प्रसंग सांगितलेत की पाच प्रसंगात दान केल्याने आपल्यासाठी अधिक फलदायी असते, अधिक मंगलमय असते, अधिक पुण्यदायी असते. आणि दान केल्याने पाच प्रकारचे लाभ सुद्धा आपल्याला मिळतात, ते सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितले. तर आपण सुद्धा दान करायला पाहिजे, निस्वार्थ भावनेने दान करायला पाहिजे आणि कोणत्या कोणत्या प्रसंगी दान केल्याने ते आपल्यासाठी पुण्यदायक ठरते हे सुद्धा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर आपण सुद्धा हा व्हिडिओ ऐकून दान कराल आणि असंच पुण्य अर्जित करत राहणार. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.